राज्यातील विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांना वाढीव अनुदानाचा टप्पा तातडीनं द्यावा अशी मागणी करत विनाअनुदानित शाळा कृती समितीनं आंदोलन सुरू केलंय. मात्र शासनाचं त्याकडं दुर्लक्ष झाल्याचा आरोप करत मुंबईतील आझाद मैदानावर शिक्षकांनी शंखध्वनी आंदोलन केलं. यावेळी काही जणांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं आंदोलकांना रोखताना पोलिसांची प्रचंड तारांबळ उडाली.
महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीनं अनुदानाच्या वाढीव टप्प्यासाठी राज्यभर आंदोलन सुरू आहे. आता राज्यभरातील शिक्षक मुंबईतील आझाद मैदानावर एकवटले आहेत. गेल्या दोन दिवसांपासून विविध मार्गांनी आंदोलनाची तीव्रता वाढवली जाते. दरम्यान आज शिक्षकांनी शंखध्वनी आंदोलन करत अंगावर रॉकेल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. आंदोलकांना रोखताना पोलिसांची प्रचंड तारांबळ उडाली होती. यावेळी शिक्षकांनी जोरदार घोषणाबाजी करत चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याची मागणी केली. वाढीव अनुदानाच्या टप्प्याची अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतूद केली नसल्यानं शिक्षकांनी राज्य शासनाचा जोरदार निषेध केला. मुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांनी याबाबत तातडीनं निर्णय घ्यावा, अन्यथा उग्र आंदोलन करण्याचा इशारा कृती समितीचे खंडेराव जगदाळे यांनी दिलाय.